प्रथमतः मी सर्व पत्रकार बंधूंचे आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण इथं आलात चहा पाण्याच्या कार्यक्रमाला, प्रथमतः मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. मुख्य उद्देश तुम्हाला बोलवायचा विषय हा होता, तसं तुम्हाला तुमच्या कानावर आलेलीच आहे, शरद पवार गटाचे काही नगरसेवक, काही पदाधिकारी, ग्रामीण भागाचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य, सरपंच, माजी सरपंच सर्वजण आम्ही 28 तारखेला काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत. या विषयासाठी आपल्याला या विषयासाठी मी प्रेस कॉन्फरन्स इथे बोलावलेलं आहे.
नेमकं आपल्या वडिलापासून जनता दल होती, या पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस झाली. आता एवढ्या वर्ष तुम्ही पक्षात राहून काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय?
विषय काय होता, अगोदर आमचे वडील, आमचे वायजी सर, बिस्मिल्ला चाचा, बालासेठ रोहिलावार, मोसनली साहेब सर्वजण हे समाजवादी विचाराचे जनता दल पक्षात काम करायचे. ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता दल कुठं नव्हता, एक आमदार नव्हता, खासदार नव्हता, कोणता पदाधिकारी नव्हता, फक्त एक विचारसरणीवर इथं जनता दलाच्या विषयावर 10 ते 15 वर्ष जनता दलाची सत्ता होती इथं. कालांतराने कर्नाटक सरकारमध्ये देवेगौडा यांचे चिरंजीव कुमारस्वामी यांनी सत्तेपोटी जनता दलाची आघाडी भाजपसोबत केली. तो विषय घेऊन इथले स्थानिक सर्व बिस्मिल्ला चाचा, वायजी सर, मोसने साहेब, माझे वडील रोलार साहेब सर्वजण हे त्यांना ही विचारसरणी मान्य नसून जनता दल जर कर्नाटकमध्ये भाजपसोबत अलायन्स होऊ शकतो तर आम्ही त्या जनता दलामध्ये राहणार नाही हे करून त्यांनी सेक्युलर पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ह्या लोकांनी राष्ट्रवादी गेल्यानंतर देगलूरच्या सर्व नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला 10 वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली. त्यामुळे ही आतापर्यंत जी वाटचाल चालू आहे आमच्या ग्रुपची, हा सेक्युलरिझम ही सेंटर पॉईंट ठेवूनच चालू आहे. ठीक आहे, एक दोन विकास कामं होत कमी होईल चालेल, पण सर्व जाती धर्मातील लोक गोन्या गोविंदाने राहावे ह्या विषयासाठी हा ग्रुप नेहमी सोबत राहिलेला आहे. तरी महत्वाचा विषय सेक्युलरिझमसाठी तेव्हा त्या निलमवार साहेब त्यांचा ग्रुप निर्णय घेतलेला आहे. आजही कर्नाटकमध्ये ज्यावेळेस भाजप सरकारला जनतेला अटॅच झाल्यावर इथं सत्ता पक्ष सोडतो, आज महाराष्ट्रामध्ये अजित पवार गट भाजपसोबत आहे, तर कसं राहू शकतं ते समाजा विचाराचे लोक त्यांच्यासोबत? म्हणून हा विषय ठेवून आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटात थांबायचा निर्णय घेतला. परंतु जनता शरद पवार गट आणि काँग्रेस हा वेगवेगळे लढले तर सेक्युलर वोट डिवाइड होतात आणि सत्ता येण्यासाठी मतांचं गणित करणं, मतांतर हे सगळं फार महत्वाचं आहे. हा सर्वजण निर्णय घेऊन आम्ही सेक्युलरिझमची वोट डिवाइड होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जे जाती धर्मावर राजकारण करतात ते दंडांडगे लोक आहेत, त्या लढण्यासाठी आम्हाला सर्वांना एकत्रित येणे फार आवश्यक आहे. ताकदीने आम्हाला लढायचं आहे. त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला.
आने वाले 28 तारीख को कौन कौन प्रवेश करने जा रहे हैं, ये भी बता दीजिए.
प्रवेश हमारे हिसाब से एक 31 माजी नगर सेवक है, 4 माजी नगराध्यक्ष है, पंचायत समिति सभापति है, माजी सभापति, पंचायत समिति सदस्य है, कुछ माजी सरपंच है, कुछ करंट सरपंच है और कुछ अजित पवार गट के लोग हमारे इसमें आने वाले हैं, कुछ भाजपा के लोग हमारे इसमें आने वाले हैं. एक बड़े पैमाने पे तो कार्यक्रम होगा.
आता आमच्या सभेत पद्मनाभ सावकर यांनी असं म्हटलेलं आहे की 4 नगराध्यक्ष कोणकोणते आहेत जे तुमच्यासोबत जातात?
ठीक आहे, 4 नगराध्यक्ष आम्ही 28 तारखेला तुम्हाला कळल. आम्ही नाव याच्यावर डिक्लेअर करत नाही की काही लोक नाव डिक्लेअर करतात त्यांना जाऊन प्रेशराईज करत आहेत, म्हणून आम्ही नाव डिक्लेअर करत नाही. बाकी काहीच उद्देश नाही याच्यामध्ये.
आपण आता म्हणालात की अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिझम नाही किंवा समाजवादी विचाराचं नाही, म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे? भाजपासोबत युती केली म्हणजे या ठिकाणी जातीभेदाला चालना मिळते किंवा समाजवादी विचारधारा नाही असं म्हणता येईल का?
आहेच नाही युती. आता महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे. परवा प्रताप पाटील स्टेटमेंट घ्यायला तुमच्या एका पत्रकाराने विचारलं की भाजपसोबत तुम्ही युती करणार का? आमची वाटाघाटी चांगली झाली तर आम्ही युती करायला तयार आहे. हे तुम्ही सर्वजण ऐकले, त्याचा अर्थ काय? माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगरिबांसाठी काम केलेलं आहे. सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्ह्यागोविंदाने गाव कसं चालवता येईल त्या उद्देशाने चाललेलं आहे. आम्हालाही त्यांच्याच विचारावर चालायचं आहे. म्हणून आम्ही महाराष्ट्रातील, मी तर ऐकलो नाही, महाराष्ट्रातील पहिली वेळ असेल की आता भाजपमध्ये पक्षप्रवेश चालू आहे, अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश चालू आहे, शिंदे गटात पक्षप्रवेश चालू आहे. आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करू. आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे, अजित पवारची ऑफर आहे, सगळं ऑफर आहे, परंतु नाही, सत्तेसाठी नाही. तर आम्ही राजकारण कशासाठी करतो? नारायण सिद्धराव साहेब पासून, तन्वीर काजी साहेब पासून, निलमवार साहेब पर्यंत जे विचारसरणी आहे, त्यांचा जे वारसा आहे, त्या वारसा टिकवण्यासाठी आम्ही एक वारसदार म्हणून काम करत होतो. आम्ही काय राजकारण आमचा काय धंदा नाही. आम्ही सत्तेत गेलो तर आमचा फायदा होणारच आहे, चार काम होईल आमचे, पण ह्यांचा वारसा सोडून आम्ही राजकारण आम्ही करू शकत नाही. आमची मानसिकता आम्हाला कधी परवानगी देऊ शकत नाही.
काही जणांचं म्हणणं आहे की अविनाश निलमवार यांनी सत्तेसाठी त्या ठिकाणी जात आहे, काँग्रेसला उमेदवार नगराध्यक्ष पदाचा नाही म्हणून त्यांनी प्रवेश करत आहे चर्चा आहे.
काय म्हणलं?
काही जणांचं म्हणणं आहे विरोधकांचं की बाबा काँग्रेसला उमेदवार नाही नगराध्यक्ष पदाचं म्हणून अविनाश निलमवार
हे बघा कसं आहे, विरोधक काही म्हणतात त्यांच्या बाजूने, त्यांची बाजू आम्हाला विरोध करायचे आहे, ते विरोधाच्या भावनेने बोलतात त्यांनी. तर बाकी जे त्यांची उत्तर आहेत आम्ही जाहीर सभेत देऊ आम्ही त्यांचं काय ते.
काँग्रेसकडून तुम्हीच नगराध्यक्ष पदाचा
आमची इच्छा आहे, पण शेवटी कोर कमिटी आहे. कोर कमिटी जे जे ठरवल ते अंतिम निर्णय होईल ते.
आज तुमचे मित्र देखील रामदास पाटील सुलतानकर या पत्रकार परिषदेमध्ये नाही, काय कारण?
नाही, शरद पवार गटाचा पत्रकार परिषद आहे.
अजून कोणाला विचारायचं?
आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये सुद्धा तुटली कुठेतरी ऐकवायमध्ये जनतेमध्ये चर्चा सुद्धा आहे.
हो.
दोन टेकाळे बंधूंनी प्रवेश घेतला होता, परंतु एक टेकाळे बंधू भाजपाच्या वाटेवरती जाण्याची चिन्हे दिसत आहेत. तर तसं जर घडलं तर याचा फायदा येणाऱ्या काळात आपल्या पक्षाला होईल का?
नाही नाही, तो त्यांचा पर्सनल विषय आहे. आम्ही जाऊन लोकांना मत मागणार आहोत. आम्ही काय त्यांनी फुटावं, एकत्रित यावं, आमचा काय विषय नाही ते. आम्ही लोकांसाठी काम करणार आहोत, लोकांमध्ये जाऊन मत मागणार आहोत. आम्ही आमच्याकडं ग्राउंड लेवलला काम करणारे मोगला त्यांना शिरशिडर आहेत, बालाजी रोहिलावर आहेत, आमचं कुटुंब आहे, बायजी सर आहेत, ईश्वर चाचा आहेत, तरबाई आहेत, तुषार मामा आहेत, कंदरका मामा, जे काय सगळे आहेत ते आम्ही गोरगरीब कुटुंबात आलेलो आहोत. आम्हाला कोणी घरात येऊन आमच्या झोपल्यावर पलंग उठू शकतं आम्हाला, माझं कामाला चल म्हणून त्या लोकांना उठू शकत नाही. ते आपण बघले की गाडीचे काचा वरी करून जाणार आहेत ते, बघलं तर आम्हाला थांबा म्हणतात म्हणून. आम्ही ग्राउंड लेवलचे काम करणार आहोत सगळे. आमची आमची ताकदीने लोकांमध्ये आम्ही काम करणार आहोत आणि त्यांना आम्हाला नैतिक मत अधिकार आहे मतदान मागण्याचा. आम्ही लोकांमध्ये गेलो, लोकांचे कामं केलो. आम्ही डायरेक्ट निवडणूक आलं की तुम्हाला आम्हाला सांभाळून घ्या असं नाही. आम्ही 5 वर्ष राबलो. आम्हाला कोणती, आता माझा प्रश्न, मला कोणती नोकरी नाही, माझा कोणता धंदा नाही. मी 24 तास रिकामा माणूस आहे. मी 24 तास कोणी हो त्यांना भेटतो, करतो कामं, जितकं होईल ते करतो. त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदान मागायला जाणार आहोत.
काँग्रेस पक्षाकडून जर नगराध्यक्ष पद मिळालं नाही तर पक्षासोबत तुम्ही काम करणार का?
मी काय म्हणलं, सेक्युलरम ताकद डिवाइड होऊ नये त्या उद्देशाने आम्ही एकत्रित झालो होतो. आमचं म्हणणं आहे की आम्हाला उमेदवार द्या. उमेदवार देण्या गेलं तर आम्ही सोबत राहणार आहोत. आम्ही पदासाठी जात नाही. आपले सेक्युलर मत डिवाइड होऊ नये आणि तिथं जातीवादाच्या पक्षाला ताकद भेटणं, त्यांनी उद्या सत्तेत आलं तर गावातलं राजकारण काय होईल तर तुम्ही चर्चा करा, तुम्ही वातावरण बिघडल. कोणते कोणते लोक आहेत, आता मला त्यांच्या व्यवसायाबद्दल मला काही बोलायचं नाही, पण तुम्हाला सर्वच माहिती आहे.
कांग्रेस पार्टी आपको अध्यक्ष पद का उम्मीदवार बनाती है और आप वो अध्यक्ष पद पे जीत के आते हैं तो देगलूर के विकास के वास्ते आपके पास क्या
ठीक, हम निवडणुकी में हमारे सब कमेटी बैठ के जाहीरनामा करने वाले, वो आपको जाहीरनामा आने के बाद आपको दे देंगे.
ठीक, बघा.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.